दिवाळीचे सगळ्यांका मनपूर्वक शुभेच्छा असत. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन असा, पण गेली 26 वर्ष कुडाळमधला सांस्कृतिक कार्यक्रमांचा एक सुंदर आयोजन म्हणून ज्याच्याकडे बघितलं आता अर्थातच ओम साई मच्छी मार्केट मित्रमंडळ कुडाळ या 26व्या वर्षात या वर्षी सुद्धा अनेक वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांची मांदियाळी. सोमवार 20 ऑक्टोबर 2025 संध्याकाळी 5 वाजता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामांकित कलाकारांचे नृत्याविष्कार आणि त्यानंतर रात्री 8 वाजता श्रीदेवी सातेरी महिला दशावतार नाट्यमंडळ पावशी यांचा दणदणीत दशावतार नाट्यप्रयोग भक्तांची पाठीराखी आदिमाया. आणि दुसऱ्या दिवसाक म्हणजे मंगळवार 21 ऑक्टोबर 2025 संध्याकाळी 5:30 वाजता श्री कालिका देवी समई नृत्य यांचे समई नृत्य आणि संध्याकाळी 7:30 वाजता महातिरंगी डबलबारी सामना. यामध्ये रायगड भूषण बुवा संतोष शितकर, बुवा श्रीकांत शिरसाट आणि बुवा प्रवीण सुतार यांची सुमधुर संगीत भजना आणि त्याचबरोबर या तिघांची आमने सामने डबलबारी सुद्धा बघूक मिळतली. ओम साई मच्छी मार्केट कुडाळच्या वतीन आमचे अध्यक्ष श्रीकृष्ण उर्फ कान्हा केसरकर यांच्या वतीन तुमका सगळ्यांका आग्रहाचा निमंत्रण आणि दिवाळीचे मनपूर्वक शुभेच्छा सुद्धा.